नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताईंना मिळणार आहे भाऊबीजेची भेट, तसेच सोबतच मिळणार इतके रुपये. तर मित्रांनो काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो इथे पाहू शकता की यामध्ये अंगणवाडी सेविका तसेच मदतनीसांना सरकारकडून भाऊबीजेची भेट, सोबतच मिळणार इतके रुपये. तर मित्रांनो काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता. अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांना दिवाळीपूर्वी भाऊबीज भेट देण्याबाबतचा शासन निर्णय गुरुवारी जारी करण्यात आला. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये राज्यातील एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या अंतर्गत मानधन तत्वावर काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना भाऊबीज भेट म्हणून प्रत्येकी 2000 रुपये देण्याचा निर्णय महिला आणि बाल विकास विभागाने घेतला आहे. तर यामध्ये मित्रांनो भाऊबीजेची भेट म्हणून प्रत्येकी 2000 रुपये देण्याचा हा निर्णय महिला आणि बाल विकास विभागाने या ठिकाणी घेतलेला आहे. तसेच त्यासाठी विभागाने 40,61,30,000 रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांना दिवाळीपूर्वी भाऊबीज भेट देण्याबाबतचा शासन निर्णय गुरुवारी जारी करण्यात आला. या निर्णयाचा लाभ राज्यातील 1,10,000हून अधिक अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांना होणार आहे. तसेच एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या आयुक्तांनी भाऊबीज भेट तात्काळ अदा करण्याबाबत कारवाई करावी असे शासन निर्णयात नमूद केलेले आहे. तर मित्रांनो पुढे पाहू शकता की यामध्ये या योजनेसाठीचा निधी एकात्मिक बालविकास सेवा आयुक्त कार्यालयामार्फत संबंधित कर्मचाऱ्यांना वितरित केला जाणार आहे. जिल्हास्तरीय अधिकारी, प्रकल्प अधिकारी यांच्या देखरेखीखाली लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताईंसाठी आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की यामध्ये मित्रांनो अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताईंना प्रत्येकी 2000 रुपये हे भाऊबीज भेट म्हणून मिळणार आहे. तर मित्रांनो अंगणवाडी कर्मचाऱ्यांविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.